वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजाऊ तुमच्या चरणापुढे मान आमची सदैव झुकते, मान आमची सदैव झुकते. नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इतिहास घडवणाऱ्या महान व्यक्ती, स्वराज्याचं बीज पेरणाऱ्या मातांचा त्याग आणि काळाच्या पल्याड जाणारी प्रेरणा या चॅनेलवर तुम्हाला ऐकायला आणि अनुभवायला मिळेल. आज आपण बोलणार आहोत स्वराज्याची जननी छत्रपती शिवरायांच्या घडणीमागची महान शक्ती राजमाता जिजाऊ भोसले यांच्या जीवनावर आणि विचारांवर आधारित एक धडाकेबाज प्रेरणादायी भाषण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा प्रत्येक शब्द तुमच्यातील स्वराज्य जागं करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्या भाषणाला सुरुवात करूया. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे आमचे लाडके गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माझा नम्र नमस्कार. मातीला मातृत्व लाभतं तेव्हा जिजाऊ जन्माला येते. मातीला मातृत्व लाभतं तेव्हा जिजाऊ जन्माला येते. इतिहासाला दिशा मिळते तेव्हा जिजाऊ उभी राहते. इतिहासाला दिशा मिळते तेव्हा जिजाऊ उभी राहते. स्वराज्याचं स्वप्न जेव्हा रक्तात भिनतं, स्वराज्याचं स्वप्न जेव्हा रक्तात भिनतं तेव्हा एका मातेच्या हृदयातून शिवराय घडतो. तेव्हा एका मातेच्या हृदयातून शिवराय घडतो. आज या व्यासपीठावर उभे राहून राजमाता जिजाऊ भोसले यांच्यावर बोलणे म्हणजे केवळ एक ऐतिहासिक भाषण करणे नाही, तर महाराष्ट्राच्या आत्म्याला साद घालणे होय. जिजाऊ म्हणजे फक्त एका राजाची आई नाही, जिजाऊ म्हणजे स्वराज्याची पहिली संकल्पना आहे. जिजाऊ म्हणजे अन्यायाविरुद्ध पेटलेली मशाल आहे. जिजाऊ म्हणजे गुलामीला नकार देणारा स्वाभिमान आहे. ज्या काळात स्त्रीला बोलण्याचा अधिकार नव्हता, त्या काळात जिजाऊंनी इतिहासाशी बोलण्याचं धाडस केलं. ज्या काळात स्वराज्य हा शब्दही उच्चारायला भीती वाटायची, त्या काळात जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न मनात जपलं आणि केवळ जपलं नाही, तर त्या स्वप्नांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं. जिजाऊंचं आयुष्य पाहिलं तर ते राजमहालातलं सुखी आयुष्य नव्हतं. ते संघर्षांनी भरलेलं, दुःखांनी वेढलेलं, संकटांनी तपासलेलं आयुष्य होतं. पण जिजाऊ कधीही परिस्थितीपुढे झुकल्या नाहीत, कारण त्या केवळ आई नव्हत्या, त्या ध्येयवादी माता होत्या. त्यांना माहीत होतं आपला मुलगा सामान्य नाही, हा मुलगा इतिहास बदलण्यासाठी जन्मलेला आहे. आई म्हणून जिजाऊंनी शिवाजी महाराजांना माया दिली, पण माया कधीच कमकुवत बनवणारी नव्हती. त्यांनी लाड केले नाहीत, त्यांनी लढायला शिकवलं. त्यांनी सुखाची सवय लावली नाही, त्यांनी संघर्षाची सवय लावली. त्यांनी सांगितलं, शिवबा, राजा व्हायचं असेल तर आधी माणूस बनावं लागतं. तलवार चालवण्याआधी मन शुद्ध असावं लागतं.
जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनावर जे संस्कार केले ते आजही भारताला दिशा देणारे आहेत. परस्त्री माते समान, परधन माती समान ही शिकवण कोणत्याही शस्त्राने दिली नाही, ती मातेच्या विचारांतून दिली. म्हणूनच शिवाजी महाराज पराक्रमी होते पण क्रूर नव्हते. ते योद्धा होते पण अन्यायी नव्हते. ते राजा होते पण अत्याचारी नव्हते. जिजाऊंची भूमिका केवळ मातृत्वापुरती मर्यादित नव्हती. त्या दूरदृष्टी असलेल्या विचारवंत होत्या. त्या राजकारण समजणाऱ्या होत्या. कोणत्या वेळी माघार घ्यायची, कोणत्या वेळी उभं राहायचं, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून सावध राहायचं हे त्यांना अचूक कळत होतं. त्या काळात स्त्रीला निर्णय प्रक्रियेत स्थान नव्हतं, पण जिजाऊंनी ते स्थान आपल्या बुद्धीने निर्माण केलं. शिवाजी महाराज संकटात सापडले, शत्रूंच्या कैदेत गेले तेव्हा जिजाऊंचं हृदय तुटलं असेल, पण त्यांचा विश्वास तुटला नाही. त्यांनी देवाकडे रडत बसण्याऐवजी आत्मविश्वासाने उभं राहणं निवडलं. त्या म्हणाल्या, माझा शिवबा स्वराज्यासाठी जन्मलेला आहे, तो परत येईल आणि इतिहासाने सिद्ध केलं. आईचा विश्वास कधीही खोटा ठरत नाही. आज आपण शिवाजी महाराजांचे विजय साजरे करतो, किल्ले पाहतो, पण त्या प्रत्येक विजयामागे जिजाऊंचा त्याग उभा आहे. त्या प्रत्येक किल्ल्यामागे जिजाऊंची तपश्चर्या आहे. जिजाऊ नसत्या तर शिवाजी महाराज नसते आणि शिवाजी महाराज नसते तर स्वराज्य हा शब्दही आपल्यासाठी स्वप्नच राहिला असता. जिजाऊंनी महाराष्ट्राला एक महत्त्वाचा धडा दिला. गुलामी ही नियती नाही, अन्याय सहन करणं हा धर्म नाही, स्वाभिमानाने जगणं हाच खरा धर्म आहे. हा धडा त्यांनी केवळ शब्दात दिला नाही तर कृतीतून दाखवून दिला. आजच्या काळात जिजाऊ अधिक गरजेच्या वाटतात, कारण आजही अन्याय आहे, आजही स्त्रीला कमी लेखलं जातं, आजही मूल्यांची पायमल्ली होते. अशावेळी जिजाऊ आपल्याला विचारतात, तुम्ही सत्याच्या बाजूने उभे राहता का? तुम्ही तुमच्या मुलांना केवळ यशस्वी बनवता की संस्कारी बनवता? तुम्ही स्वार्थासाठी राष्ट्राला विसरता का? जिजाऊ आपल्याला सांगतात, राष्ट्र घडवायचं असेल तर घराघरात संस्कारांची मशागत झाली पाहिजे. इतिहास घडवायचं असेल तर मातांच्या विचारात क्रांती झाली पाहिजे आणि स्वराज्य टिकवायचं असेल तर स्वाभिमान जिवंत ठेवला पाहिजे. आज जिजाऊ जयंती साजरी करताना आपण ठरवूया, जिजाऊ केवळ फोटोपुरत्या नाहीत, त्यांच्या विचारांना आपण आपल्या आयुष्यात उतरवूया, अन्यायाविरुद्ध उभं राहूया, सत्यासाठी झुंज देऊया आणि गरज पडली तर स्वराज्याच्या मूल्यांसाठी बलिदान द्यायलाही तयार राहूया.
राजमाता जिजाऊ म्हणजे इतिहास नाही, राजमाता जिजाऊ म्हणजे प्रेरणा आहे. राजमाता जिजाऊ म्हणजे शक्ती आहे. राजमाता जिजाऊ म्हणजे महाराष्ट्राचं आत्मभान आहे. हे माझं भाषण संपवताना एवढंच म्हणेन, जिजाऊंना खऱ्या अर्थाने वंदन करायचं असेल तर त्यांच्या विचारांप्रमाणे जगायला सुरुवात करूया. हेच त्यांना खरी मानवंदना ठरेल. बालमित्रांनो, राजमाता जिजाऊ भोसले यांचे जीवन आपल्याला एकच गोष्ट ठामपणे शिकवते. राष्ट्र घडवायचं असेल तर आधी माणूस घडवावा लागतो आणि माणूस घडतो तो संस्कारांनी, विचारांनी आणि त्यागाने. जिजाऊंनी तलवार उचलली नाही, पण त्यांनी तलवारीपेक्षा धारदार संस्कार घडवले. जिजाऊंनी किल्ले जिंकले नाहीत, पण त्यांची मनं जिंकली, विचार जिंकले, इतिहास जिंकला. आज या भाषणातून आपण एकच संकल्प घेऊया. अन्याय पाहून गप्प बसायचं नाही, स्वाभिमानाशी तडजोड करायची नाही आणि राष्ट्रहितासाठी उभं राहायचं. जर आपण जिजाऊंच्या विचारांपैकी एक जरी विचार आपल्या आयुष्यात उतरवला तर तीच राजमाता जिजाऊंना खरी मानवंदना ठरेल. शेवटी अभिमानाने म्हणूया, जिजाऊ म्हणजे भूतकाळ नाही, जिजाऊ म्हणजे वर्तमान आहे आणि जिजाऊ म्हणजे भविष्य आहे. बालमित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच इतिहास घडवणाऱ्या महान व्यक्तींच्या कथा, भाषणं आणि विचार ऐकण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, नव्या प्रेरणेसह. तोपर्यंत लक्षात ठेवा, इतिहास वाचू नका, इतिहास घडवा. इतिहास वाचू नका, इतिहास घडवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य. धन्यवाद.